वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
फार फार मोठे व्हा, फार उन्नती करा. काय
Thank you.
हो.
नको म्हणतो तू कितींदा तरी पण अर्जुन नाही.
असं असं
असू दे त्यांची इच्छा आहे. 2 दिवस झालं नको म्हणतोय, पण तुम्ही काय ऐकणार.
असं बस होतील का अजून कपड्याला देऊ?
नाही नाही, बस असू दे.
हं?
असू दे बस.
कपडे घे तुला तुझ्या चॉईसचे चांगले घ्यायचे बरं का.
होय. हां, thank you.
Thank you. अरे असं फार उन्नती कर बरं बाबा.
होय.
हां, तू फार मोठा झालेला मला आवडेल.
होय.
कोणत्याही क्षेत्रात जातो काय.
जागा सगळी.
हा, ब्रह्मकमळ वाढलंय चांगलं.
चला येऊ.
हा, बाय ऐश्वर, लवकर या. चला आता हे येईपर्यंत घरातली सगळी पटापट कामावरून घेते, कारण आल्यानंतर महत्त्वाचं काम पण आहे. म्हणालेत लवकर येतो, मग बघूया काय माहीत कधी येतील ते. तर पटपट आतमधलं आवरून घेते अगोदर. आणि ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आत्ता मी ब्लॉग इथेच थांबवते, थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तेवढीच राहिली लाल माती.
तेच म्हणलं ते मिक्स करावं होतं.
मग मिक्स करायची का खाली ओतायची का अगोदर ही?
कुठली? हा, ह्याच्यात नाही सगळ्या चार कुंड्यातली थोडी थोडी टाकू सगळ्यात त्याच्यात.
पण मिक्स खाली करूनच नंतर भरावी लागणार आहे हो. खाली मिक्स करूनच भरा.
नाही म्हटलं ही वर लावावं म्हणलं लाल माती.
होतच का ना, पाणी काढलं पाहिजे. कमळेश्वर शेरू ही जे ना
आता कसं काढायचं बघा, नाहीतर आमच्याकडनं कसं आहे, कसं पण निघालं का नाही ते जीव होणार ना.
खालूनच काढायला पाहिजे.
अगोदर एक कुंडी तयार कर ना, परत ना काढणार हो त्यातलं.
मग ह्यातलीच माती त्यात भरायची हो.
बरं, कुठल्या मोठ्या कुंडीत का बारक्यात?
मोठ्या कुंडीत भरूया की. मोठी कुंडी ही काय, त्यातली माती ह्याच्यात भरते आणि नंतर मग थोडीशी वरून लाल माती टाकते.
माती भरायचं ते गॅरलेत असेल, चेक करू दे.
बरं,
आण बरं, गॅलरीतच ठेवले बहुतेक काल माती भरून. अगोदर ही झाडं साईडला काढते, मग माती तशीच ओतता येते ना.
होतो का माती?
नाही, झाडं आधी काढते.
मनी प्लांट कशात लावला?
ह्याच्यातच लावायचं आहे हो हे झाड.
एकातच एकातच छोट्या कुंडीत लावतो.
हा, किंवा दुसरे त्यात लावू छोट्या कुंडीत. ही हरकीचं मग ह्याच्यात लावायचं.
कसं आहे माहिती आहे का?
ही काढा बरं एवढं झाड तुम्ही असं उकरून, मुळ्या तुटू देऊ नका त्याच्या.
ते मला माहित नाही ग.
असंच उकरा की ते. हा, तसं तसं उकरा.
किक मारतोय पायाला हो. आ
शेरू होय, शेरू
चिडलंय माझ्यावर, त्याच्या पायावर हात पाय दिला.
शेरू, तुला भूक नाही लागली अजून? शेरूला भूक नाही लागली?
कशाच हे असं एकटं लावा सेपरेट, छान दिसल.
तेच तिला म्हणलं, तिला सेपरेटच लाव.
सेपरेट लावा.
हा, सेपरेटच ह्याच्यात लावायचं. ते मोठं होतंय झाड,
हा, मग ते छान दिसल म्हणतोय.
मोठं होतंय, त्यामुळं मग ते लावायचं त्याच्यात. आणि छान आलंय
होय.
शेरू. शेरू,
ते कोंडी काढा तिथनं.
छोट्या कुंड्या ह्या आहेत ना ह्यातल्या.
ते नाही, खालची काढ.
कुठली खालची? ठीक आहे, असू दे की.
हा, त्याची आता साफसफाई करायची.
नाही नाही, असू दे, ही कुंडी असू दे. ही छोट्या कुंडीत मी भरते तोपर्यंत.
हे गायत्री लय जाम झाले ग.
तसंच काढावं लागणार आहे उकरून ते. ह्याच्यात पण जराशी माती थोडी.
बसा मांडी घालून.
ह्याच्यात टाका जरा माती, बस. थोडीशी लाल माती घेऊन यायच्या.
तो तिथं आहे लाल माती.
द्या इकडे ती माती पलीकडची ती.
त्यात पण लाल माती टाका थोडं.
थांब थांब, आता नाही.
काय वाटतं दाखवायचं? ते कसं करतात सांगू का? ज्यांच्याकडे गिंबल आहे मम्मी, गिंबल महाग असतं, 2-3 हजार रुपयाला येतं.
हो
ते काय असतं गिंबल?
किती पण तुम्ही उड्या मारा, त्याच्यात एकदा सेट केला ना हो का, ती स्टीलच राहणार. तुम्ही असं त्याला फिरवा किती पण, त्याची स्टील ती करता येत पण
मग तसलं कर की गिंबल.
हो, मला विळा देता का 2 मिनिट?
कार्डबोर्ड एवढा दिवस नव्हता, आता आहे आपल्याकडे कार्डबोर्ड.
ते सगळे नाही, राहू दे, तुम्हाला सांगते विळा टाकते.
गिंबल येतं बघायला, आपलं करायला येतं, कार्डबोर्ड करायला. मम्मा, हे काय केलं असतं?
ती त्याच्यात लावायचं ह्याच्यात, छान आहे रोप.
पाणी पिऊन येतो.
हे रानांमधनं आणलेलं आठवत आहे का?
जंगल किल्ल्यावर बिबट्याचा हमला झाला.
बस बस बस.
बऱ्याच मुळ्या खाली गेले त्या ना,
हो, भरपूर खाली गेले.
आहे का नाही?
घ्या ते.
जाऊतच
पण ते आता कसं येईल का ते तसं?
येतील की असं गोल हे करून लावायचं. आता हे कुंडीत लावावं तर मोठं होते झाड हो, आहे का नाही?
नाही नाही, ती कुंडीत लावून काय उपयोग नाही.
खालीच लावलं
ह्या कुंडीत जर लावलं तर त्याला तीच पूर्ण नाही बरोबर, एवढी मोठी ती असून सुद्धा ते.
खाली जमिनीत लावा म्हणजे मोठं होते चांगले. खारकीचं झाड आहे म्हणून तर म्हटलं खाली लावावं. कुंडी कशी
ही कशाच आहे?
ह्याला लय छान फुलं येते.
नाही, ही कशाच आहे?
ती जांभळीच आहे.
जांभळ. जांभळ मग आता मोठ्या लावावं लागेल.
ते राहू द्या, ते जांभळीचं राहू द्या, ते टाका काढून.
काय करायचं? कुठं टाकायचं?
काढा ते नको, ते शेतात शेतात लावायसाठी ठेवलं होतं.
नको, मग असू दे घ्यायच्यात,
असू द्या का, ठीक आहे लागलं.
असू दे ह्याच्यात. उगाच कसं.
ह्याला फुलं लय छान येते ह्याला, चांगले 8 दिवस सुकत नाही.
होय.
कंटाळा येतोय, ऊन लागायला लागले हो त्याच्यात.
ऊन लागायला लागलं ना, तीच प्रॉब्लेम व्हायला लागलाय. हे असू दे जांभळ जांभळ.
ही कुंडी उचला आता इकडे ठेवूया ही दोघं जण
कुठली? नको, मी माझं मी ठेवतो.
मस्त ठेवता.
कुठं ठेवते?
इथे ठेवा की, इथे ठेवा, मी काढते कुंडी.
कुठं?
इथे ठेवा, मी काढते की तिथलं सामान.
ही ह्याचं वर बांधता येईल का कुठं? लईच खाली आहे.
कशाचं? हां खाली आली ती. ती ऐश्वरला इथं उभा राहा म्हणायचं आणि तिथं बांधायचं.
ह्याच्या
कट करूया का हो? का नको? पण फुलं जास्त येते त्याला ब्रह्मकमळला, कट नको करायला. मी तसंच केलं होतं, नंतर पडतंय वाऱ्याने, माकडं उड्या मारते.
बरं, आता अजून
बस जास्त नको भरायला, पाणी राहत नाही मग त्यात. आला की ऐश्वर गाडीचा आवाज आला. आला.
मनी प्लांट कशात लावायचं? बारक्या
बघूया की आता ते रोप काय काय आणले त्याचं बघूया.
तिथंच लावूया. बास कर, बास कर.
ते तोपर्यंत इथं ठेवते, बघूया नंतर.
आधीच पोट भरलेलं आहे, त्यात चिवडा, तीन तीन चकल्या.
खायला दिलं का?
नको म्हणत होतो.
तरी मी म्हणलं अरे किती रोपं दिले त्यांच्यात
त्यांना, नको
हे कशाचे?
रोपं ना.
म्हणत होतो, पोट भरलंय.
हा त्या नाही
ऐकाय नाही.
अरे कशाचे आहेत ते?
दिलं, फुलाचीच आहे ती. ठीक आहे, त्याला लय फुलं छान येते, शेवंतीची दिले.
मग ती मोर त्याच्यातलं
काय शूटिंग चालू आहे बे?
अंजिताला ऐश्वरची माया करते.
हो.
ते बरोबर.
काय चिवडा चकली दिली वे खायला.
हा, ते अंबिकाची मम्मी पण होत्या. अंबिका हुशार आहे का म्हणत होतं. हो म्हणलं, हुशार आहे, चांगले मार्क पडले.
होय, बरं बरं. ती ना ह्याला फुलं लय छान येते तेव्हा,
पडलेत की तिला पण चांगले.
कशाला ते?
मस्त येते ह्याला पण आणि त्याला पण.
कशाचे कशाचे आहे ते?
ह्याला शेवंती का काहीतरी म्हणते ही, आणि त्याचं नाव मला माहिती नाही.
बरं ते हे कशात लावायचं बघा.
ही छोट्या कुंड्यात लावूया आपण.
बरं ठीक आहे. ऐश्वर थांब रे, इथं करू लाग, इथं पेरू लाग.
थांबा, शेरू खेळतोय माया.
अच्छा, तू स्टॉप कर तिकडे जा, ही कुंडी घ्या इकडे.
हा, स्टॉप कर.
जा ऐश्वर, या बकेटमधलं पाणी आणलं सगळ्यांना. आला ते तुझ्या किल्ल्यापाशी मी लागलं का?
नाही.
लागलं.
ऐश्वर लागेल बरं का हाताला तुला.
खर्चातलं नाही, खर्चातलं. काय केलं कशी?
तुझ्या किल्ल्यापाशी ती लावलेला मी होता फोन.
हे बघ, छोट्या कुंड्या पण छान येते, वाटतच नाही.
का लावलेला? चालू केलंय
अरे ते
का लावलेला?
असं तुला काय उपयोग झाला तर काय लावायचं असलं तर
नाही, मला वाटलं काय काय पडलं का लावलेला. निघायचं.
पाण्यानं गेलं ते. तिच्यात जरा लाल माती टाकायची.
टाकायचं.
5 रुपये की 10, 5 रुपये की 10 किलो.
डॅडी म्हणते
लॉक दिले मला, लॉक दिले मला.
नंतर पाणी घाल. ही एक कुंडी इथं ठेवते हो,
अय, चिखल वल्ला करायचा असतो.
पाणी घाल की नंतर तू याला.
कुठं आहे पाणी?
त्या खिडकीत एक कुंडी ठेवली आणि ही कुंडी ह्या खिडकीत आहे.
आणि तिथं आहेत ना ऑलरेडी. मग ती सेंटरमध्ये तर घे कोणती ती.
घ्यायची घे, ही छोट्या काढते.
हां ही, हां इथलंच पाणी आणून ठेव. थांब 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 थांब, अगोदर ती लाव मग मी कुठं थांब.
एवढं होतं बघ.
ह्या खिडकीत बसत नाही की हो कुंडी. साईडला साईडला
मग कशाला आता बोलावं लागेल
मी बारका घे.
थोडी ठेवावं लागते. नाही, साईडला थोडीशी ठेवली मग नंतर.
बघू.
ठेवली मी कुंडी
त्यात डबल वत केलं.
सेंटरमध्ये ठेव की ती कोणती.
सेंटरमध्ये बसत नाही हो.
कसं काय?
तिथं आपण नाही का ही लावलेलं आहे आपली, त्यामुळे बसत नाही सेंटरमध्ये.
हां
त्या खिडकीत व्यवस्थित बसले बघा सेंटरमध्ये.
हो, ते एक घे आणि मग ती एक इकडे घे आणि ती बाकी तिकडे ठेव.
कॅमेरा चालू आहे इकडंच.
मग इथं अशी साईडला ठेवली ना मग बसते जराशी साईडला अशी
होय.
मी काय म्हणतो, लहान वाला ठेवला तर.
थोडीशी. आणि हे असू दे इथं छोटे अशा अडकवायचेत रे खाली, त्याला हँगिंग हे करून खाली अडकवायचे.
पण त्याला हँगिंगला कुठं हीच नाही अडकवायला.
एवढ्या कुंड्या ठेवलेत पण माकडं ठेवणार नाहीत, माकडं पाडणार आहे ते.
मग काय?
असू द्या तरी पण आता काय इथं उड्या मारतेत ना माकडं, मग ह्याला असं
हम्म.
मला वाटलं दुसरी कुठं.
साईडला तर
नाही पण आता नाही तेवढी मारणार काय ते कुंडी असल्यामुळे का मारतील?
मारतेत. पहिल्या कुंड्या पाडल्या नाहीत का?
हो पहिल्या पाडल्या.
बघूया आता ठेवलेत तर असू द्या, छान दिसते
काय नो प्रॉब्लेम, प्लॅस्टिकच्याच आहे.
तरी सुद्धा आहेच की.
प्रॉब्लेम त्याचा नाही रे, झाडे एवढे आलेले ती म्हणजे
त्या दिवशी आणलं तिथूनच आणतो.
हा तिथूनच आणा.
चालतंय, द्या चालेल. बरं चालतंय.
आणि कपडे पण चॉईस करा, उगाच वेळ नको वाया घालवायला.
मग तुम्ही येताय ना पाणी भरून?
मी फोन करतो की ऐश्वर्या येईल गाडी घेऊन लगेच.
चला, कुंड्या अजून जराशा कमी पडतेत पाठीमागं बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. हे कमी पडतेत कुंड्या, घेऊन येतो पटकन जाऊन. आणि अजून जराशी शॉपिंग करायची ऐश्वरची पण. बरं येतो मग आम्ही.
हा घ्या हो.
चला ऐश्वर. हां
तिकीट ठेवा ते पिशवीत. मोबाईल ही भरपूर.
हां.
चला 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 चला, बाय.
काय वाजत नाही पुढं तिथं बघा.
सो आज मम्मा गाडी चालवणार आहे.
ऐश्वर आणि मी दोघेजण शॉपिंगसाठी निघालोय आणि काय काय शॉपिंग करतोय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, कारण ब्लॉग खूप मोठा होतोय त्यामुळे याचे दोन पार्ट मी बनवलेले आहेत. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.